तर नमस्कार मित्रांनो, IBPS RRB भरती निघाली आहे. तब्बल 13,217 जागांसाठी office assistant, officer scale 2, scale 3, agricultural officer, marketing officer अशा बऱ्याचशा पदांसाठी ही भरती निघाली आहे. भरतीचा व्हिडिओ संपूर्ण बघा, पण आपल्या एक मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना देखील या भरतीसाठी अर्ज करता येईल. Office assistant, officer scale 1, officer scale 2, officer scale 2, परत IT मध्ये आहे वगैरे अशा एकूण 10 पदांसाठी 13,217 जागा निघाल्या आहेत. यामध्ये कोणत्याही शाखेतील पदवीधर अर्ज करू शकतात, तसेच काही काही पदांसाठी 2 वर्षांचा अनुभव देखील महत्त्वाचा आहे. कमी शैक्षणिक पात्रतेमध्ये पद क्रमांक 1-2 साठी पदवीधर आहे, तर काही काही पदांसाठी 2 वर्षाचा अनुभव देखील लागणार आहे. तर काही काही पद आहेत जे ऑफिसर स्केल 3 चे जे पद आहेत त्यांच्यासाठी 5 वर्षांचा अनुभव देखील गरजेचा आहे. जर तो असेल तरच आपण या भरतीसाठी अर्ज करू शकताय. वयाच्या अटीमध्ये 1 सप्टेंबर 2025 रोजी प्रत्येक पदाला अनुसरून वेगवेगळी वयाची अट आहे. कॉमन SC ST मध्ये 5 वर्षांची सूट आहे, तर OBC मध्ये 3 वर्षांची सूट आहे. त्यामध्ये इथे आपल्याला नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत दिलेलं आहे आणि यासाठी घेतलेली फी जनरल आणि OBC कास्टसाठी 850 रुपये, तर SC ST आणि पर्सन विथ डिसेबिलिटीसाठी 175 रुपये. दोन्ही पदांना सेम फी असणार आहे. त्यानंतर पगारासाठी आपल्याला इथं जाहिरात बघायची आहे आणि अर्ज हे पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने करायचे. आता IBPS च्या झालेल्या सगळ्या भरतींमध्ये सगळ्यात मोठी म्हणजे सगळ्यात जास्त पदांची म्हणजे 13,217 पदांसाठी ही मेगा भरती असणार आहे. आणि या भरतीसाठीचे आपल्याला 1 सप्टेंबरला अर्ज सुरू झालेत आणि 21 सप्टेंबर अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. तर याची पूर्व परीक्षा <clears throat> November किंवा डिसेंबर 2025 मध्ये असणार आहे. तर मुख्य परीक्षा जी आहे ती फेब्रुवारीच्या 2026 पर्यंत म्हणजे फेब्रुवारी 2026 पर्यंत असेल. त्यानंतर याच्या भरतीची जर जाहिरात पाहायची असेल तर इथं आपल्याला PDF दिली आहे. जाहिरात पाहावर क्लिक करून आपण ही PDF open करू शकता. यामध्ये तुम्ही सगळी माहिती वाचू शकता. तसेच जर तुम्ही माहिती वाचले आणि फक्त तुम्हाला अर्ज करायचे तर इथं अर्ज करा हा पर्याय आहे. यावर क्लिक करून तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करून या भरतीचा अर्ज भरू शकता. त्यानंतर यामध्ये काही बेसिक माहिती दिलेली आहे. त्यामध्ये जर आपल्याला आपला फोटो हा 4.5 सेंटीमीटर टू 3.5 सेंटीमीटर असा जोडायचा आहे, ते पिक्सेल्समध्ये कन्व्हर्ट करून तुम्ही व्यवस्थित स्कॅन करून जोडू शकताय. त्यासोबतच सही, डाव्या हाताचा अंगठा आणि म्हणजेच इम्प्रेशन्स आणि हँड रिटन डिक्लेरेशन आहे कंपल्सरी लागणार आहे. यामध्ये इथं आपल्याला हँड रिटन डिक्लेरेशन दिलेलं आहे. हे तुम्ही ॲज it is तुम्ही पेपरवरती लिहून इथं फक्त ब्लँकमध्ये तुमचं नाव टाकून आहे असं हँड रिटन डिक्लेरेशन तुम्ही अपलोड करू शकता. त्यामध्ये साईज 80 ते 100 KB असायला पाहिजे. त्यानंतर फोटो जोडताना आपल्याला फोटोमध्ये चष्मा वगैरे घातलेला नसावा, तसेच आपला चेहरा ब्लर दिसायला नको. तसा आढळून आल्यास आपला फॉर्म रिजेक्ट करण्यात येतोय आणि तिथं सिस्टीम तो तसा फोटो पुढं ॲक्सेप्ट देखील करत नाहीये. आणि थंब इम्प्रेशन जे आहे ते 20 ते 50 KBच्या मध्ये पाहिजेत आणि डिक्लेरेशन आहे ते 50 ते 100 KBच्या मध्ये पाहिजे. त्यानंतर आपल्याला ह्याची फी भरायची आणि फी भरल्यानंतर आपल्याला जी प्रिंट येते ती प्रिंट आणि त्याचा ID password आपल्याला आपल्याजवळ ठेवायचा आहे, जेणेकरून नंतर या भरतीचे हॉल तिकीट, प्रवेशपत्र जेव्हा येतील तेव्हा तुम्हाला ते डाउनलोड करता येतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.